पूर्व द्रुतगती महामार्गावरील तीनहात नाका भागात एका धावत्या कारने अचानक पेट घेतल्याचा प्रकार बुधवारी सकाळी घडला आहे. ही घटना इतकी भीषण होती की संपूर्ण कार ही जळून खाक झाली आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरती हा ठाणे मुंबई शहरातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा मार्ग आहे. हजारो वाहनं मुंबई ठाण्याच्या दिशेने वाहतूक करतात. या मार्गावर अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. वाहतूक अधिक प्रमाणात होत असल्याने पोलीस देखील मुख्य चौकात तैनात असतात. पूर्व द्रुतगती महामार्गावरून कारचालक मुंबईहून ठाण्याच्या दिशेने वाहतूक करत होता. त्याची कार महामार्गावरील तीनहात नाका सिग्नल परिसरात सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास आली असता कारने अचानक पेट घेतला. घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर यांनी त्याची माहिती ठाणे महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन विभाग, नौपाडा पोलीस, अग्निशामक दलाच्या जवानांना दिली. पथके घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीमध्ये कार जवळपास जळून पूर्णतः खाक झाली होती. या घटनेमध्ये आग लागताक्षणी कार चालकाने पळ काढला होता. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे.